महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आंबेपूर मतदारसंघातील वाघजाई ग्रामस्थांनी शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. तब्बल पन्नास वर्ष शेकापची निष्ठा राखूनही विकास न झाल्यानं ग्रामस्थ नाराज होते. गावाला जोडणारा एक किलोमीटरचा रस्ता रखडल्यानं हाल अपेष्टा सोसाव्या लागत होता. रस्ता द्या नाहीतर साथ सोडणार असा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. मात्र शिवसेनेचे नेते राजाभाई केणी यांनी दिलेला शब्द पाळत काही महिन्यातच रस्ता पूर्ण केला. नव्या रस्त्याचं उद्घाटन आणि पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. केणी यावेळी म्हणाले, दाखवून विकास करणं हीच आमची शैली. या प्रवेशामुळे शिवसेनेची पकड स्थानिक राजकारणात अधिक मजबूत होणार असून वाघजाई गावाने विकासाला प्राधान्य देणाऱ्या नेतृत्वावर विश्वास दाखवलाय.
आमचे आजोज पंजोज गेले, त्यांच्या पुढं काहीच केलं नाही ते. मग नंतर आमच्याने काय होतंय तेवढं आम्ही बघितलं. चला आपला काय खटार आहे, शकापक्ष आहे, चालू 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 हाकलो करता करतानी झालं. गेलो आम्ही. नंतर भाई बोलले, बाळानो थांबा येतो तुमच्याकडे आम्ही वाघजाईला कोंबडे खायला. ठीक आहे बा येते. वर्षभर कोंबडे बाळगले, काहीच नाही. गेलो, भाई भेटलेच नाही मला. आणि मग समोर ताई भेटल्या. ताई बोललो कसं काय आमच्या रस्त्याचं आणि परत आमच्या कामाचं नाही. बोलतो करू करू कधी ते आता सांगा मला. काय आम्हाला काही इथं जामच आमची अडचण चालली नाही. बोलतो बाळा एक काम करा, तीन महिन्यांनी करू. बारा महिने गेले तेव्हा नाही झालं ना, आता तीन महिन्यांनी होईल ते काय आत्ता सांगा, नाही तर तुमचं आमचं संपलं. ते बोलायला लागले होतं तीन सगळ्यांना गावकऱ्यांना सांगितलं, चला बाबा निघालो आणि बाईंकडे गेलो. बाई बोलले तुमचं चार दिवसात काम करतो, तीन दिवसातच सुरुवात केली. हीच आम्हाला सुविधा. आमचं काय आले तेवढे वाघ द्यायला लागले, पण नैनवाडी हा गाव आमचा म्हणजे अक्षरशः असाच राहिला. आणि ही पण संधी दिली होती भाई गेल्या वर्षी इलेक्शन टायमाला इथं येऊन सांगितलं, बाळा तुमचा मी रस्ता करतो, पण आम्हाला डाव जिकाचा होता, तू आमचं खालेस ना, मग तुझ्याकडूनच काढायचं होतं, पण ते जमलं नाही आम्हाला. तर तू हुशार निघालास. पण आम्ही पण कोलेस आहोत, जात ठाकराची आहे त्यांच्या, तेव्हा आम्ही बारीक होतो, पण आता आम्ही पण झालो. आमची पण चाळीस पन्नास वर्ष गेली.
मी काम पूर्ण करतो आणि नंतर तुम्ही पक्षात प्रवेश करा. आणि त्यानंतर आम्ही रस्त्याच्या कामाला नारळ फोडून भूमिपूजन केलं आणि त्या दिवसापासून रस्त्याचं काम पूर्ण केला. त्याच्या सुद्धा पुढे जर तुमच्या काय विकासाच्या योजना असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा सुटला कुठला प्रयत्न जे असेल किंवा कुठला सुशिक्षित मुलगा जर झालेला असेल की I T I, diploma किंवा अनेक प्रकारचं काही शिक्षण घेतलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना रोजगार देण्यासाठी माझ्या कधीही कार्यालयामध्ये या, माझ्या ऑफिसमध्ये आणि मला सांगा की ह्या सदरच्या दोन मुलांचं काम व्हायला पाहिजे किंवा ह्या बचत गटाला मानधन मिळायला पाहिजे किंवा आमच्या गावातील तरुणांसाठी व्यायामशालेचे उपलब्ध करायला पाहिजे. नुसतं आम्ही बोलतो ते करून दाखवतो, कारण आज तुम्ही अनुभव आमचा घेतला असाल. म्हणजे तुमचं कुठलंही काम असू द्या, मग ते पोलीस स्टेशनचं काम असू द्या किंवा हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, ते कधीही मला सांगा, मला डायरेक्टली फोन करा किंवा स्वप्नील आहे, संकेत आहे, किंवा तुम्ही स्वतः डायरेक्ट जरी माझ्याशी संपर्क साधला तरी अर्ध्या रात्रीवर तुमच्यासाठी आम्ही आणि सर्व आमचे कार्यकर्ते उपलब्ध असतील. तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवलात आणि मला माझ्या पक्षात जे तुम्ही आज प्रवेश करत आहात त्याबद्दल, तुम्ही पक्षात प्रवेश करत आहात त्या तुमच्या पक्षात विश्वास दाखवून जो पक्षात प्रवेश करत आहात त्या विश्वासाला मी कधीही तुमच्या विश्वास तडा जाऊ देणार नाही. आणि जे काय तुमचे काय कामं असतील ते कधीही मला रात्री अपरात्री कधीही भेटून सांगा, त्यासाठी मी सदैव तुमच्या तत्पर आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.